श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्या चांगल्या इच्छा, मनोकामना स्वामींनी पूर्ण करू देत आणि तुम्हा सर्वांना सुखात ठेवू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सद्गुरूंची म्हणजे स्वामींची आज्ञा पाळल्यावर जे मागाल ते मिळेल. फक्त एकदा ऐका. आपला श्वास घेणे जितके जरुरीचे आहे तितकेच परमात्म्याची ओळख करून घेणे जरुरीचे आहे. मनाला एकच ध्यास असावा, मला श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हायचे आहे. जो श्री स्वामी समर्थ महाराजांच्या इच्छेने वागतो त्याचे चांगले होते. स्वामी ठेवतील त्यात समाधान मानावे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे रूप आनंदमय आहे आणि सृष्टीचा क्रम असा असतो की तो माणसाला आनंदापर्यंत पोचवीत असतो. जेव्हा आपल्याला दुःख होते ते आपले कुठेतरी चुकते म्हणून. आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे होऊन राहावे. त्यांच्याशिवाय आपल्याला कुणी नाही असे आपल्याला वाटले पाहिजे. सद्गुरूंच्या आज्ञेत वागावे. ते सांगतील तसे करावे, मात्र ते वागतील तसे वागू नये. सत्याची संगत धरली तर म्हणजेच सत्संगती मिळते. कशाचीही आसक्ती न धरता जगात वागणे हे महत्त्वाचे आहे. अपेक्षा हाव नाहीशी झाली म्हणजे मग दुःखाचे कारणच राहत नाही. जेथे आपण आहोत तिथे सद्गुरू आहेतच असे वाटणे ही खरी त्यांची कृपा. श्रद्धेने जे काम होते ते तपश्चर्येने होत नाही. सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे वागणे हाच खरा आपला परमार्थ. गुरु म्हणजे साक्षात परमात्मा. त्यांची आज्ञा पाळणे हीच आपली तपश्चर्या. आपण सतत श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करीत राहावे म्हणजे विकार आपोआप कमी होतील, मात्र मनाच्या मागे देह जाणार नाही एवढेच जपायचं आहे. स्वामी भक्त हो, आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे आहोत. सतत चालता बोलता उठता बसता स्वामींच्या नामस्मरणात राहा. बघा, छान छान अनुभव येतील, चांगले चांगले अनुभव येतील. ही महत्त्वाची माहिती होती. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, इतर नातेवाईकांना तुमच्या शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.